इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झकमार तू करणार प्रपंचात दात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून?
नाही दादा,
नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का आता?
अचानक एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला तुला हो, झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तू काहीतरी
हा
अरे गावात
म्हणल्याशिवाय काय म्हणणार?
तू नीट
अहो पण
राहायचं आपल्याला,
झकमार का
काय म्हणलं?
गावात राहायचं. विरोध करू नको माझ्या मामाला.
झकमार तुला लाज कधी वाटत?
अहो नाही,
तू मामाला लय विरोध करू नको माझ्या,
हराम करतो तू लय मोठा वेळ जा
तसं म्हणल्याशिवाय एवढं
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात.
करू नको अजून नीट झकमार सांगणार तर झकमारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झकमारी प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वाट्या मावा बस काय बोलतो माझं होतं त्याला, हो त्याला तू बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतो थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
हे ते काय करतो तू? आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस.
अहो, काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू काय करू काय करू नको का बस. कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाला विरुद्ध
तिथं?
झकमारी तू जायत ना हराम कोण नाही मार खातील तुला सांगतो तुला.
चालतो म्हणल्यावर जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलावलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे? म्हणजे काय मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरव तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुझा कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोशी टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत?
गाव करा तुम्ही, तुम गावात.
मीच करणार आहे मदत. जागेवर झकमार तुझी तिकडे झकमार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का ऑटोशी टाकून त्याच्या आम्ही
तुला दिलं तरी ग बाई.
तू का बस, तू का बस, तू शांत बस.
कोण काय करते तेव्हा?
आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे जा
जा चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
गावात राहतो.
थांब नाही, थांबत नाही, जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे
चल.
पैसा मादर तुझी करतोय.
त्या ह्याच्यात.
हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज का? नोकरदार आहे की तो त्याला बरं का ह्याचे आता बघतो सगळी येत नाही. प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण?